उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल मला बोलण्याची काही गरज नाही, तुम्हाला सगळं माहिती आहे. जसं एका पिक्चरमध्ये लिहिलं होतं, तेरा मेरा बाप चोर है, तसं तर आम्हाला लिहून टाकलंय, तेरा तुम चोर हो, तुम गद्दार हो. पण आम्ही कशा करता गद्दारी केली हे पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि आता जे उमेदवार मिळत आहेत ते का उमेदवार त्यांच्या पठडीतले काय? आम्ही गद्दार आहे आणि हे जे सापडले हे काय गुद्दार आहे काय? म्हणजे त्यांच्याकडे विचाराचे मुद्दे कुठलेच राहिलेले नाही. माझ्या माहितीप्रमाणे ही निवडणूक गुलाबराव पाटलाच्या नगरपालिकेची निवडणूक नाही, ही गटर वॉटर मीटरची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही, पंचवीस पंधरा घ्या आणि काम करा ही निवडणूक नाही, ही निवडणूक महापालिकेची नाही की स्वायत्त संस्था आहेत ही निवडणूक त्याची नाही, ही राज्याची निर्णय घेणारी विधानसभेची निवडणूक नाही, ही जगामध्ये आपल्या जगामध्ये आपल्या देशाचं अस्तित्व टिकवणारी निवडणूक आहे. माझ्या माहितीप्रमाणे पाचशे चौवेचाळीस जागेवर उमेदवार हे स्मिताताई वाघ उमेदवार नाही, तिकडे रक्षाताई उमेदवार नाही. माझ्या माहितीप्रमाणे पाचशे चौवेचाळीस जागेवर नरेंद्र दामोदर मोदी हे उमेदवार आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला जे मत द्यायचं आहे ते मत ना रक्षाताईला द्यायचं आहे ना मत ते स्मिताताईला द्यायचं आहे. तुम्हाला मत द्यायचंय ते मोदीला द्यायचं आहे. ज्याला बघितल्याबद्दल पाकिस्तानची सुद्धा चड्डी फाटते अशा माणसाला तुम्हाला मत द्यायचं आहे, ज्यांनी या देशाचं नाव लौकिक केलं, पुऱ्या जगाला त्यांनी दाखवून दिलं की भारत देश हा सगळ्या देशाच्या बरोबरीला येऊ शकतो, ज्यांनी या देशाला पाच क्रमांकावर आणलं, ज्यांचं स्वप्न आहे की या देशाला पाच वर्षानंतर तीन नंबरवर आणायचं आहे, आणि ज्यांचं स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीस साली या देशाला महासत्ता बनवायचं आहे, त्या मोदीजींना आपल्याला मत द्यायचं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे कार्यकर्ता जर पेटला तर माझ्या माहितीप्रमाणे भगवा झेंडा फडकायला टाइम लागत नाही. आणि दादाने खंत व्यक्त केली, आपण असं धरून चालू, आपण बिल खेळतोय, बिल खेळतोय आपण अजून एक दोन त्यांच्याकडे, दुर्या दोन आपल्याकडे. पण मला माहिती आहे सत्य काम करणाऱ्याच्या मागे सुद्धा परमेश्वराचा आशीर्वाद असतो आणि जो सत्यतेने काम करतो त्याच्या मागे सुद्धा जनतेचा आशीर्वाद असतो. आम्ही जे चाळीस लोक पन्नास लोक गेलो ते कशा करता गेलो? शिव्या खाण्याकरता, मोबाईल बंद करण्याकरता, आमच्या मायबापाचा उद्धार करण्याकरता नाही. जी शिवसेना प्रमुखांची प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे साहेबांची युती होती, जी अटल बिहारी वाजपेयींच्या आणि लालकृष्ण अडवाणींच्या आशीर्वादाने युती चालली होती. त्या युतीमध्ये खोड निर्माण झाला, तिथं तरार निर्माण झाला. म्हणून ते बाळासाहेबांचं स्वप्न की ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं, जर काँग्रेस बरोबर युती करण्याची वेळ आली तर मी शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकेल, त्या बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्याकरता आम्ही या ठिकाणी आदरणीय मोदी साहेबांच्या आदेशानं महाराष्ट्रामध्ये युती केली. तशी अनिल दादा नशिबान आहे, आपला पहिल्याच वेळेस निवडून आले, पच्चीस साल तुम भाजप में रहे, पण तीन वेळेस तुम्ही पडले, नंतर तुम्ही निवडून आले, भूमिपुत्र म्हणून निवडून आले. योगायोग बघा, आमच्या माग तुम्ही आले, मंत्री झाले. पहिला नशीबवान माणूस आहे, पहिल्याच वेळेस पहिल्याच टर्म मध्ये मंत्री झाले, ते पण कॅबिनेट. मला राज्यमंत्री व्हायला तिसरी टर्म लागली, ती बी अर्धीच भेटली. फोटो यायचा टीव्हीवर, मंत्री बनने वाले. मी कोटबीट शिवला नाही बरं त्यावेळेस सुद्धा. मला म्हणलं हा कोट जुवाड असते, हा जर घातला तर माणूस मंत्री नाही होत. पण आपल्या आशीर्वादाने तिसऱ्या टर्म मध्ये आम्ही मंत्री झालो, तेही राज्यमंत्री झालो. नंतर देवाच्या कृपेनं शिवसेना भाजपची सत्ता आली होती, पण कोणी ती सत्ता बदलवली हे मी सांगण्याकरता उभा नाही आहे. त्यावेळेस ज्यावेळेस पक्षाचा नेता आदेश देतो त्याप्रमाणे आमदारांना काम करायचं असतं, म्हणून सगळ्या आमदारांनी उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्याकरता साथ दिली. ते मुख्यमंत्री झाले, त्यांच्या कॅबिनेटमध्ये मला कॅबिनेट पद मंत्रीपद मिळालं. पण ज्यावेळेस आमच्या लक्षामध्ये आलं की आपण आपल्या विचारांपासून लांब जातोय, त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला. लोक म्हणतात तुम्ही गेले फुटले, अरे फुटले नाही, त्यांच्या समोर गेलो, संजय राऊतच्या समोर गेलो, संजय राजाराम राऊत, त्याच्या समोर हा गुलाब रघुनाथ पाटील गेला, हा खानदेशाचा पोट्टा गेला आणि सांगितलं अजूनपर्यंत ते वाट ते वापीपर्यंत पोहोचले, बुला लो. सुबह का भूला यदि शाम को वापस घर को आ जाए तो उसे भूला नहीं कहते, त्यांना वापस बोलवा. त्यावेळेस या लोकांनी आम्हाला हिनवलं, म्हणून आम्ही वीस आमदार गायब झालो. मला घ्यायला कोण आलं? हे आले गिरीश भाऊ महाजन, ते मंगेश चव्हाण तर सफाई कामगारचा ड्रेस घालून आले. मला म्हणले कोण आलंय माझ्या बंगल्यामध्ये? आणि मी कशात गेलो? अँब्युलन्स मध्ये गेलो.
मी तेहतीस नंबरवर गेलो आहे. म्हणून जे मला गद्दार गद्दार म्हणतात ना, मी वेट अँड वॉच केलं की आपण चुकलो आहे, चूक दुरुस्त करू शकतो, आपण पुन्हा आपल्या आपल्या वळणावर येऊ शकतो. म्हणून मी काय पहिल्या लाईनीत नाही गेलो, नंबर तेहतीस वर गेलो. आमचे तर चौदा आमदार पहिले चालले गेले होते, आबांसहित चारही आमदार पुढे होते. मी विचार केला आपण इकडे थांबले तर बुलढाण्यापासून नागपूरपासून तर दादरपर्यंत कुणीच दिसेना, मी एकटाच. चारी खांदे चालले गेले, मग आग्यानं काय करू? मी नबी धरलं मुरकर मागून टाकली, मग चिल्लर गिरीश भाऊने मंगेश दादा राम बोलो भाई राम बन गया काम. आणि हे सरकार आलं, अडीच वर्ष या सरकारची प्रगती आणि गती ही आपल्या डोळ्याच्या समोर आहे.